नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता तिसरी मंथन विषय गणित घटक 2 संख्यांवरील क्रिया उपघटक 7 गणिती क्रियांमध्ये अक्षरांचा वापर व्यवसाय. प्रश्न पहिला, म वजा 17 बरोबर 28 तर म बरोबर किती? आता विद्यार्थी मित्रांनो, म ही एक संख्या आहे ज्यामधून आपण 17 वजा केल्यानंतर उत्तर राहतं 28. मग म म्हणजे किती, म्हणजे कोणत्या संख्येतून आपण 17 वजा केल्यानंतर 28 उत्तर येतं? तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला सुरुवातीला पर्यायांचा आधार घ्यावा लागेल. पर्याय क्रमांक 1 आहे 43, म्हणजे म म्हणजे आपण 43 मानलं. आता 43 मधून जर 17 वजा केले तर उत्तर 28 येतं का बघूया. आता 3तनं 7 जात नाही, 3 खोडायचा, वर घ्यायचा, 4कडनं हातचा घ्यायचा, 4च्या ठिकाणी 3 आणि 3च्या ठिकाणी झाले 13, 13तनं 7 गेले, या ठिकाणी बाकी उरली 6 आणि 3तून 1 गेला, खाली उरले 2. मित्रांनो उत्तर आलं 26, म्हणजे हे उत्तर आपलं या ठिकाणी चूक येतं. मग आपण पर्याय क्रमांक आता घेणार 2. पर्याय क्रमांक 2 म्हणजे 45. आता म म्हणजे आपण जर 45 मानलं आणि 45 मधून आपण जर 17 वजा केले तर उत्तर मित्रांनो 28 येतं का? तर बघा या ठिकाणी 5तनं 7 जाणार नाही, 5 खोडायचा, वर घ्यायचा, 4कडनं हातचा घ्यायचा, 4च्या ठिकाणी झाले 3, 15तनं 7 गेले, बाकी उरली 8 आणि 3तून 1 गेला 2. मित्रांनो उत्तर बरोबर 28 आलं. म म्हणजे 45, म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 45. विद्यार्थी मित्रांनो म म्हणजे 45, त्यातून जर आपण 17 वजा केले तर उत्तर बरोबर 28 येतं. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 2, त भागिले 3 बरोबर 27 तर त बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो पुन्हा आपण पर्यायांचा वापर करणार आहोत. पर्याय क्रमांक 1 81. आता त म्हणजे आपण घेणार आता 81, त बरोबर 81 म्हणजे 81 भागिले आपण 3 करणार. उत्तर जर 27 आलं तर त बरोबर 81 हे आपलं उत्तर बरोबर असेल. आता 3 1 3, 3 2 6, 8तनं 6 गेले, बाकी उरली 2, वरून घेतला 1 झाले 21, 3 7 21. या ठिकाणी 21 मधून 21 गेले, बाकी उरले 0. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी 27 हे उत्तर बरोबर आलेलं आहे, म्हणजे त म्हणजे 81 बरोबर आहे. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 81.
प्रश्न नंबर 3, 31 अधिक प बरोबर 31, तर प बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, 31 मध्ये आपण प मिळवल्यानंतर उत्तर 31च येतं. मग प बरोबर किती? तर विद्यार्थी मित्रांनो, 31 मध्ये आपल्याला किती मिळवावे लागतील म्हणजे उत्तर 31च येणार आहे. तर 31 मध्ये आपल्याला 0 मिळवावा लागेल म्हणजे आपलं उत्तर 31च येईल. म्हणजे प बरोबर 0. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, प बरोबर 0. प्रश्न नंबर 4, य अधिक 7 बरोबर 20 वजा 7, तर य बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, य अधिक 7 आणि बरोबर म्हटलंय म्हणजे ही आहे समानता, म्हणजे बरोबर चिन्हाच्या उजवीकडं जेवढं उत्तर येतं तेवढंच उत्तर डावीकडे यायला पाहिजे. म्हणजे आता बघा, हे बरोबर चिन्ह आहे, उजवीकडची क्रिया आणि डावीकडची क्रिया दोघांचं पण उत्तर सारखंच यायला पाहिजे. मग आता 20 मधून जर 7 गेले तर मित्रांनो उरतात 13. मग उजवीकडचं उत्तर 13 आलं, डावीकडचं उत्तर सुद्धा 13 यायला पाहिजे. म्हणजे य अधिक 7 म्हणजे आता 7 म्हणजे य मध्ये आपल्याला य म्हणजे काय असेल, म्हणजे त्यामध्ये आपण 7 मिळवले की उत्तर 13 येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, 7 आणि 6 13 होतात, म्हणजे य म्हणजे होणार 6. म्हणजे बघा 6 अधिक 7 बरोबर किती होणार 13. मग 13 बरोबर 13. बघा या ठिकाणी ही समानता बरोबर आहे, कारण की समान बरोबर चिन्ह आहे, त्याच्या उजवीकडं जेवढं उत्तर आहे तेवढंच उत्तर डावीकडे यायला पाहिजे. म्हणजे आपल्याला मिळालं य, य म्हणजे 6 ही संख्या मिळाली. म्हणून चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 6. प्रश्न नंबर 5, प अधिक प अधिक प अधिक प अधिक प बरोबर 60, तर प बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, प हे किती वेळेस आपण मिळवलंय तर 1 2 3 4 आणि 5, 5 वेळेस मिळवलंय. म्हणजे कोणत्या संख्येला मित्रांनो आपण 5ने गुणल्यानंतर उत्तर 60 येणार आहे? तर या ठिकाणी आपण जर बघितलं तर 5 गुणिले 5, 5 5 25, 12 पंचे 60. मित्रांनो 5ला जर आपण 12ने गुणलं तर 12 पंचे 60 येतंय, म्हणजे प बरोबर असणार 12. म्हणजे 12 अधिक 12 अधिक 12 अधिक 12 अधिक 12, म्हणजे 12 आपण 5 वेळेस मिळवणार, म्हणजे बरोबर आपल्याला उत्तर 60 मिळेल. म्हणजे प म्हणजे 12. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 12. प्रश्न नंबर 6, म गुणिले 5 बरोबर 0, तर म बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, म आणि गुणिले 5 बरोबर उत्तर 0 येतंय. मित्रांनो उत्तर 0 कधी येणार आहे? ज्या वेळेला गुणाकारामध्ये एक तरी संख्या ही 0 असायला हवी. म्हणजे म म्हणजे आपल्याला 0 घ्यावा लागेल. 0 गुणिले 5 बरोबर 0 येईल मित्रांनो, म्हणजे म म्हणजे 0. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म बरोबर 0.
प्रश्न नंबर 7, प्रत्येक मुलाने सहलीसाठी 20 रुपये दिले तर क मुलांची एकूण वर्गणी किती? विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक मुलाने सहलीसाठी 20 रुपये दिलेले आहे आणि आता क मुलांची एकूण वर्गणी, क बरोबर आहे एकूण मुले. मग आता मित्रांनो आपल्याला एकूण वर्गणी जर शोधायची असेल तर आपल्याला करावा लागणार गुणाकार. म्हणजे मुलाने दिलेले पैसे आहेत 20 रुपये आणि मुलांची संख्या आहे क, म्हणजे एकूण मुले आहेत क, म्हणजे 20 गुणिले क ज्या वेळेला आपण करू त्यावेळेला आपल्याला एकूण वर्गणी मिळेल. म्हणजे आपलं उत्तर आहे 20 गुणिले क. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 20 गुणिले क. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी क म्हणजे एक विशिष्ट संख्या आहे. बघा, क म्हणजे विशिष्ट संख्या आहे. मुलाने सहलीसाठी 20 रुपये दिलेले आहेत प्रत्येक मुलाने आणि क ही एक विशिष्ट संख्या आहे, म्हणजे 10 मुलांनी, 15 मुलांनी, 20 मुलांनी पैसे दिलेले आहेत, मग ते म्हणजे क. म्हणजे आपल्याला 20 आणि क यांचा गुणाकार करावा लागेल, म्हणजे आपल्याला मिळेल एकूण वर्गणी. म्हणजे क ही एक विशिष्ट संख्या असणार आहे क चा आणि आपल्याला प्रत्येक मुलाने दिलेले 20 रुपये यांचा गुणाकार करावा लागेल. म्हणून सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 20 गुणिले क. प्रश्न नंबर 8, 51 रुपयांपैकी 9 रुपये खर्च केले तर शिल्लक किती? विद्यार्थी मित्रांनो, एकूण रुपये आहे 51, त्यातले 9 रुपये खर्च केले म्हणजे आपल्याला खर्च केलेली रक्कम वजा करावी लागेल. म्हणजे 51 वजा 9 म्हणजे आपल्याला शिल्लक रक्कम मिळेल. म्हणजे 51 वजा 9 म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 51 वजा 9. प्रश्न नंबर 9, महेश जवळ प रुपये आहेत, त्याला 11 रुपये बक्षीस मिळाले तर त्याच्याजवळ एकूण किती रुपये होतील? विद्यार्थी मित्रांनो, महेश जवळ आहे प रुपये आणि त्याला आणखीन बक्षीस 11 रुपये मिळालेलं आहे, म्हणजे प अधिक 11 दोघांची आपण बेरीज करणार म्हणजे आपल्याला मिळेल एकूण रुपये. म्हणजे त्याच्याजवळ एकूण किती रुपये आहेत ते आपल्याला मिळेल. त्यासाठी आपल्याला प, त्याच्याकडे असणारे प म्हणजे एक विशिष्ट रक्कम आहे, त्यामध्ये मिळालेली बक्षिसाची 11 रुपये रक्कम आपल्याला मिळवावी लागेल, त्यांची बेरीज करावी लागेल. म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, प अधिक 11. प्रश्न नंबर 10, 37 पेक्षा ट ने लहान असणारी संख्या कोणती? विद्यार्थी मित्रांनो, 37 आहे त्यापेक्षा लहान असणारी संख्या जर आपल्याला शोधायची असेल, ट ने लहान असणारी संख्या शोधायची असेल तर त्यावेळेस आपल्याला 37 मधून ट वजा करावे लागतील. 37 पेक्षा लहान, ट ने लहान असणारी म्हणजे थोडक्यात 37 पेक्षा ट म्हणजे जर आपण 2 घेतलं तर 37पेक्षा 2ने लहान असणारी संख्या म्हणजे काय, तर आपल्याला 37मधून काय करावे लागतील, 2 वजा करावे लागतील, म्हणजे 37 वजा ट हे आपलं उत्तर असेल. 10व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 37 वजा ट. प्रश्न नंबर 11, 37 अधिक स बरोबर 50 तर स बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, 37मध्ये जर स मिळवले तर बेरीज 50 येते, तर स बरोबर किती? तर मित्रांनो, आपण पर्यायांचा आधार घेऊ शकतो किंवा आपण वजाबाकी करून सुद्धा हे उत्तर शोधू शकतो. म्हणजे 50 वजा जर आपण 37 केलं, जे उत्तर असेल ते असेल मित्रांनो स. बघा आता या ठिकाणी शून्यातून 7 जाऊ शकत नाही, शून्य खोडायचा, वर घ्यायचा, पाचाकडनं हातचा घ्यायचा, झाले 10, पाचाच्या ठिकाणी झाले 4, 10तनं 7 गेले बाकी उरली 3, 4तनं 3 गेले बाकी उरली 1. विद्यार्थी मित्रांनो, स म्हणजे आले 13. बघा आता 37 अधिक जर 13 केलं तर उत्तर बरोबर 50 येईल. 7 आणि 3 10, हातचा आला 1, 1 आणि 3 4 आणि 1 5. बघा मित्रांनो, या ठिकाणी उत्तर बरोबर आलेलं आहे. उत्तर आलंय 13, स म्हणजे 13. म्हणजे 11व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, फक्त ब योग्य. प्रश्न नंबर 12, जर क्ष बरोबर 6 असेल तर कोणत्या उदाहरणाचे उत्तर 30 येईल? विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला क्षची किंमत दिलेली आहे, क्ष बरोबर आहे 6 आणि कोणत्या उदाहरणाचं उत्तर 30 येईल? तर आता एक एक पर्याय आपण घेणार. पर्याय क्रमांक अ, क्ष, क्ष म्हणजे 6, 6 गुणिले 5, 6 पंचे 30, उत्तर आलं बरोबर. त्यानंतर आता पर्याय क्रमांक ब, ब मध्ये 48 आणि भागिले क्ष, क्ष म्हणजे 6, सहावी सत 42, सहावी आठ 48, उत्तर आलं मित्रांनो 8, म्हणजे हे उत्तर आहे चुकीचं. त्यानंतर पर्याय क्रमांक आहे क, क मध्ये आहे क्ष, क्ष म्हणजे 6, 6 अधिक जर आपण 14 केलं तर 14 आणि 6 झाले 20, हे उत्तर सुद्धा आहे चूक. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक ड, ड म्हणजे या ठिकाणी 36 वजा क्ष, क्ष म्हणजे आहे 6, मग आता 36 मधून 6 गेले बाकी उरली 30. विद्यार्थी मित्रांनो, हे बरोबर आहे, अ आणि ड हे उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. म्हणजे 12व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, फक्त अ आणि ड योग्य. प्रश्न नंबर 13, खालीलपैकी कोणत्या उदाहरणात र ची किंमत 4 असेल? विद्यार्थी मित्रांनो, आपण एका एका पर्यायांचा विचार करणार. पर्याय क्रमांक अ, आता र अधिक र अधिक र अधिक र अधिक र अधिक र, आता र किती वेळेस दिलंय, 1 2 3 4 5 आणि 6, 6 वेळेस दिलंय आणि गुणिले आपण र ची किंमत जर घेतली 4, सहावी चौक 24. विद्यार्थी मित्रांनो, हे उत्तर बरोबर आहे. र ची किंमत आपण 4 घेतली.
आणि 4 आपण किती वेळेस मिळवले? 6 वेळेस मिळवले. आपण गुणाकार केला, 6 चौक 24, उत्तर आलं बरोबर. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक ब. आता ब मध्ये मित्रांनो 12 गुणिले र म्हणजे आपण 4 घेणार, 12 चौक 48. विद्यार्थी मित्रांनो 48 येते उत्तर. या ठिकाणी र ची किंमत चुकलेली आहे, कारण की आपल्याला या ठिकाणी उत्तर 24 दिले, आपलं उत्तर 48 आले, म्हणजे र म्हणजे जे आपण 4 घेतले ते चूक आहे. त्यानंतर पर्याय क्रमांक घेणार आपण क. क मध्ये र म्हणजे जर आपण 4 घेतले आणि गुणिले 6 केले तर 6 चौक 24. विद्यार्थी मित्रांनो उत्तर बरोबर येतं, र म्हणजे 4 या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतर पर्याय क्रमांक आहे ड. ड मध्ये 38 वजा र ची किंमत घेतली आपण 4, 38 मधून 4 गेले मित्रांनो या ठिकाणी किती उरेल? 34. आपल्याला 24 दिले म्हणजे हे उत्तर सुद्धा आहे चूक. अ आणि क असे दोनच पर्याय बरोबर आहेत, म्हणजे 13व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फक्त अ आणि क योग्य. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी गणिती क्रियांमध्ये अक्षरांचा वापर हा जो टॉपिक आहे, हा जो व्यवसाय आहे तो या ठिकाणी आपण बघितलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.